लिंबी कशी लाई तरी फावली.
मिरची लागवड केली आहे आपण तलवार, तर त्याच्यासाठी साधारण 30,000 रुपये खर्च आला आहे आपल्याला. तर रोपं आणले आपण उगवून 1 रुपया 40 पैशांनी. तर बेड वगैरे ओढले, ड्रीपचा खर्च वगैरे 30 एक हजार रुपये असा आला आहे. आणि आता चालू झालं आहे समजा उत्पन्न चांगलं. लागवड डिसेंबरमध्ये केली आहे आणि चालू झाली आहे आता मिरची.
काय भाव मिळतो?
भाव 40-45 रुपयाचे रेट चालू आहे आता सध्या. मार्केटिंग कोपरगाव, येवला, लासलगाव इकडे चालू राहतं आहे. खर्च आपला आत्तापर्यंत 30-35 हजार रुपये झाला आहे. अजून हे तोडणी, लेबर वगैरे यांचा धरला तर 60 एक हजारपर्यंत जातो.
उत्पन्न किती?
उत्पन्न एकरी अजून 4-5 लाख रुपये व्हायला पाहिजे, 4-5-6 लाख रुपये.